घाटकोपर मुंबई येथे बेकायदेशीरपणे लावलेले होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर नगर महापालिकेने नगर शहरात बेकायदेशीर होर्डिंग लावणाऱ्यांच्या विरोधात कडक कारवाई सुरू केली आहे. शहरात आढळून आलेल्या दोन बेकायदेशीर होर्डिंग प्रकरणी दोघांवर थेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. महापालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक 2 माळीवाडा येथील लिपिक सुबोध विनायक देशमुख, राहणार संदीपनगर सारसनगर यांनी बुधवारी 12 जूनला दुपारी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार उपेंद्र पब्लिसिटी कंपनीचे मदन झवेरी, राहणार छत्रपती संभाजीनगर आणि नाथलीला पब्लिसिटी कंपनीचे मिलिंद गजबे, राहणार नागपूर यांच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी देशमुख आणि त्यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना महापालिका आयुक्तांनी शहरातील अनधिकृत होर्डिंग शोधून त्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या फिर्यादीवरून पोलिसांनी दोघांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 188 सह maharashtra मालमत्ता विद्रुपीकरण प्रतिबंध अधिनियम 1995चे कलम 3 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.